भरण्यासाठी मैदान चाचणीच्या परीक्षा दिनांक 19/6/2024 पासून संपूर्ण राज्यभरात सुरू होणार आहे. उमेदवारांना विविध पदांकरिता पोलीस शिपाई, चालक, बँड्समॅन, सशस्त्र पोलीस शिपाई, तुरुंग विभागाचे शिपाई असं 5 वेगळ्या वेगळ्या पदांसाठी एका गटात किंवा वेगळ्या वेगळ्या गटात अर्ज करता येतात. त्यानुसार काही उमेदवारांना एकाच दिवशी अथवा लागोपाठाच्या दिवशी 2 पदांकरिता मैदान चाचणीसाठी हजर राहण्याबाबतची स्थिती निर्माण होऊ शकते आणि त्यामुळे काही उमेदवारांना गैरसमज होऊ शकतं. म्हणून सर्व घटक प्रमुखांनी व महा IT विभागाने सूचना देण्यात आली की ज्या उमेदवारांना एकाच वेळी 2 पदांकरिता मैदान चाचणीचा हजर राहण्यासाठी सूचना दिल्या असेल अशा उमेदवारांची पहिल्या ठिकाणी हजर राहिल्यानंतर त्या उमेदवारांनी दुसऱ्या ठिकाणी वेगळं तारीख देण्यात यावी आणि दुसऱ्या ठिकाणचं घटक प्रमुखांनी अशा उमेदवारांनी मैदान चाचणी करून घ्यावी. तसेच मैदान चाचणीच्या पहिल्या तारीख आणि दुसऱ्या तारीख यामध्ये किमान 4 दिवसाचं अंतर असावे. मात्र याकरिता उमेदवारांनी पहिला मैदानी चाचणी हजर होतो याचा लेखी पुरावा दुसरा मैदान चाचणीच्या वेळी सादर करणं बंधनकारक आहे. आणि आणखी काही उमेदवारांना अडीअडचण आणि शंका असेल Raunak raunak.saraf@mahait.org याच्यामध्ये मेलमध्ये पण संपर्क करू शकता. आणि दुसरा सूचना आहे, जरी पावसामुळे एखादी दिवशी मैदान चाचणी होऊ शकलं नाही तर त्यांनी पुढच्या सुयोग्य तारीख दिले जाईल, एखादी अशा जरी परिस्थिती उत्पन्न झाल्यास. आणि काही उमेदवारांना इतर काय अडचणी असेल त्याची निरासन स्थानिक पातळीवर केले जाईल.
पोलीस कॉन्स्टेबल सोबतच अजून आपण 4 कॅटेगरी सांगितल्या.
ही माझ्या घटकात नाही आहे, म्हणजे आणखी कुठेतरी असेल ना. माझ्याकडे फक्त पोलीस कॉन्स्टेबल्सच आहे, काही लोकांकडे ड्रायव्हर्स आहे, काही लोकांकडं बँड्समॅन्स आहे, काही लोकांकडं SRPs आहे आणि जेल आहे. ही सर्वचं पण भरती होत आहेत. म्हणजे एखादी वेळी म्हणजे मी जळगावला पोलीस शिपाईचं त्यांना 20 तारीख भेटलं असेल, तेच तारीख त्यांना मुंबईला बँड्समॅनसाठी भेटलं. अशा परिस्थिती काही लोकांचा निर्माण झाला. अशा परिस्थिती जर चुकून कुठे निर्माण झाला त्या उमेदवारांनी काही घाबरायचं गरज नाही. त्याला उमेदवारांना पहिल्या तारखेकडे हजर झाल्यानंतर त्यांना 4 दिवसानंतर त्यांना तारीख दिली जाईल.
ठीक आहे.
सर, ही तारीख देताना ज्या ठिकाणी समजा जळगावला झालेली पहिली चाचणी, तर आपण देणार का? समजा त्याची जर मुंबईला आहे दुसरी, तर दुसरे मुंबईची देतील त्याला तारीख का आपण देणार त्याला?
इकडं आल्यानंतर त्यांनी स्वतःहून जर मुंबईला संपर्क केला चालते, जर इकडं आल्यानंतर आम्ही फॅसिलिटेट करून त्यांना तारीख भेटून देऊ. त्यांना स्वतःहून काही लोकांनी माझ्याकडं, काही लोकांनी म्हणजे दुसऱ्याकडं माझी तारीख आली म्हणून मला संपर्क केलं तेव्हा आम्ही फॅसिलिटेट केलं. बट त्यांना स्वतःहून जरी तिथं संपर्क केला चालतंय, बट इकडं बी आलं आम्ही पण फॅसिलिटेट करून त्यांना तारीख भेटून देऊ.